मित्रांनो, आपण पाहू शकता आता यांना अडवल्यामुळे रिटर्न झालेले आहेत. पोलीस प्रशासनची माणसं सर्वेसाठी आलेली, त्यांना सातपाटीकर मंडळी आणि काही ग- आपली दुसरी मंडळी म्हणजे दुसऱ्या गावातली मंडळी पण उपस्थित आहे. त्यांनी हा सर्वे करण्यासाठी जी माणसं आलेली त्यांना थोडं रिटर्न पाठवलेलं आहे. आपण पाहू शकतात अनिल गडला त्यांची टीम आहे इकडे आणि सातपाटीकर मंडळी यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मला तरी वाटते या सर्वे तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे, त्यांना रिटर्न पाठवलं आहे. तरी पण आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी सातपाटीकडे जाणार आहेत. बघूया काय होते ते. बघू शकता आपण किती प्रमाणात प्रचंड प्रमाणात माणसं आहेत. अं, हे बघा, आपण Satpati गावातली माणसंही बघू शकतात, हे बाहेर जे थांबलेले आहेत. पा- आपण पाण्यात होते त्यामुळे काही जण पाण्याची भरती चालू असल्यामुळे काही जण उतरू नाही शकले, पण तरी पण शेकडो लोक पाण्यात उतरून आंदोलन करत होते आणि खूप चांगल्या प्रकारे हे सर्वांना कामावर आहेत. देख बघू शकता आपण आता बाईक लोकांचा रोष किती आहे.
अजून खायचं बाकी आहे वाटतं. ए, भडव्यांनो, तुम्हाला विकत घेतले का गट्टा नाटया भोसड्यांना भडव्यांनो? तुमची आमची पोरं रस्त्यावर काढायचे.